अक्कलकुवा तालुक्यातील खापर येथील जिल्हा परिषदेची शाळा पडकी व गळकी झाल्यामुळे विद्यार्थ्यांचे अतोनात हाल होत आहेत. गेल्या 2 दिवसांपासून पावसाची सततधार सुरू असल्यामुळे वर्गखोल्यांमध्ये भरपूरशा प्रमाणात पाण्याने शिरकाव केलेला आहे. झालेल्या पावसामुळे विद्यार्थी जीवन हे विस्कळीत झालेले आहे. शाळेत असलेल्या डाबक्यामुळे व इमारत ओली झाल्यामुळे येथील विद्यार्थी जीवन हे विस्कळीत झालेले आहे. विद्यार्थ्यांना बसणे देखील या ठिकाणी कठीण झालेले असल्यामुळे पालकवर्गाने वेळीच दखल घेतल्यामुळे शिक्षण विभागाने विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठीची व्यवस्था ग्रामपंचायतीच्या समाज मंदिरात केलेली आहे. शाळा खोल्या ह्या भरपूरशा प्रमाणात जुन्या झाल्यामुळे या ठिकाणी नवीन इमारत बांधणे देखील तितकेच गरजेचे आहे. खापर गावाची लोकसंख्या ही 20,000च्या दरम्यान आहे. या ठिकाणी त्या पद्धतीने शिक्षणाची व्यवस्था देखील असणे गरजेचे आहे. व्यवस्था बरोबर नसल्यामुळे पालकवर्ग आपल्या मुलांना खाजगी शाळेमध्ये शिक्षणासाठी पाठवण्याच्या ओढ धरत असतात. खापर येथील जिल्हा परिषदेची शाळा गेल्या अनेक वर्षापासून आहे त्या परिस्थितीत उभी आहे. मात्र अगोदर या ठिकाणी कौलारू छत होते. कौलारू छत हटवून या ठिकाणी लोखंडी स्ट्रक्चर उभे करण्यात आलेले आहे. शाळेचे बांधकाम हे नव्याने झाले पाहिजे असे पत्र 2021पासून शिक्षण विभागाला देण्यात आलेले आहे. शिक्षण विभागाने केलेल्या दुर्लक्षपणामुळे आज विद्यार्थी अडचणीत आलेले आहेत व पालकांना प्रशासनाकडे मदत मागावी लागत आहे. आजची स्थिती लक्षात घेता शिक्षण विभागाचे शिक्षण विस्तार अधिकारी आरती शिंपी यांनी शाळेला भेट देऊन येथील समस्या जाणून घेतल्या. शाळा धोक्यात आलेली असल्यामुळे या ठिकाणी न भरवता ग्रामपंचायतीच्या समाज मंदिरात शाळा भरवली पाहिजे असा निर्णय या ठिकाणी घेण्यात आल्यामुळे विद्यार्थ्यांना या ठिकाणी हलविण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे येथील केंद्रप्रमुख वसंत गावित यांनी वरिष्ठांना अहवाल पाठविला असून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी पडक्या व गळक्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना बसवू नये असे आदेश दिले असल्याचे या ठिकाणी सांगण्यात येत आहे.